हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. आपण तिसरा श्लोक वाचत आहोत आणि त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर ती पुढे समजून घेण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. वैष्णव आचार्य समजवतात की अर्जुन आहे तो भगवंतांचा नित्य सखा आहे, पार्षद आहे, तर तो मोहित होऊ शकत नाही. तर अर्जुनाने म्हटलं ना पहिल्या श्लोकात की माझा मोह नष्ट झाला आहे, मात्र अर्जुन आहे तो भगवंतांचा पार्षद आहे, तो कधीच खरं तर मोहित होऊ शकत नाहीये. पण भगवंतांना काय करायचं आहे, अर्जुनाच्या माध्यमातून सगळ्यांना भगवद्गीतेचं मार्गदर्शन द्यायचं आहे. आणि म्हणून भगवंतांनी अर्जुनाला हे जे कुरुक्षेत्रावरचं जे युद्ध आहे ते सुरू होण्याआधी भ्रमित करून टाकलं. आणि अर्जुनाला समोर दिसले, समोरच्या शत्रुपक्षात आपले नातेवाईक, भाऊ, गुरु, आजोबा सगळे दिसले आणि मग त्या अर्जुनाने युद्धाला नकार दिला होता. तर हे सगळं भगवान श्रीकृष्णांच्याच इच्छेने घडलं होतं. तर असे हे जे भगवंत आहेत ते काय आहेत, अतिशय कुशलतेने अर्जुनाला भ्रमात टाकतात, मग अर्जुनाकरवी प्रश्न विचारतात आणि मग त्याला उत्तर देतात. आणि ही सगळी सुंदर भगवद्गीता आपल्या मार्गदर्शनासाठी समोर आहे. तर वैष्णव आचार्य समजवतात की हा अर्जुन आहे तो आत्ता या कुरुक्षेत्र युद्धभूमीत भगवंतांच्या इच्छेने मोहित झाला होता. समोर आपल्या म्हणजे शत्रुपक्षात आपले गुरुबंधू, आपले गुरु सॉरी आपले नातेवाईक, आपले चुलत भावंड, आपले आजोबा हे बघून आत्ता मोहित झाला होता. पण असाच प्रसंग अर्जुनाच्या जीवनात काही काळापूर्वीच आला होता. तर ही कथा आठवण करून देताना वैष्णवाचार्य म्हणतात की जेव्हा पांडव आणि द्रौपदी अज्ञातवासात एक वर्षासाठी आपली स्वतःची रूप बदलून विराट राजाच्या आश्रयात राहत होते तेव्हाची ही कथा आहे. तर त्यावेळी अर्जुन आहे त्याने बृहनल्लेचा बृहनल्ला हे नाव घेतलं होतं आणि तो नर्तकीच्या रूपात राहत होता. तर असं हे जे रूप अर्जुनाला प्राप्त झालं होतं ते एका अप्सरेच्या शापाने प्राप्त झालं होतं की एक वर्ष तो असा म्हणजे पुरुषत्व गमावणार होता आणि त्याला बृहनल्लेच्या रूपात राहायला लागलं होतं. तर असे हे जे सगळे पांडव आणि द्रौपदी हे सगळे आपली रूपं बदलून राहत होते विराट राजाच्या दरबारामध्ये. जसं युधिष्ठिर महाराज आहेत ते कंक म्हणून मंत्री म्हणून विराट राजाकडे राहत होते. भीम आहे त्याने बल्लव म्हणजे तो एक स्वयंपाकी म्हणून राहत होता आणि त्याचबरोबर तो राजाला विविध कुस्तीचे प्रयोग करून राजाचं मनोरंजन पण करत होता. अर्जुन आहे तो राजाची मुलगी जी उत्तरा आहे तिला नृत्य आणि संगीत शिकवत होता. आणि नकुल आणि सहदेव हे सुद्धा राजाचं जे घोडदळ आहे आणि गोशाला आहे त्यांची काळजी घेत होतं. आणि अतिशय सुस्वरूप असलेली ही जी द्रौपदी देवी आहे ती विराट राजाच्या पत्नीची सैरंध्री म्हणून राहत होती. सैरंध्री म्हणजे काय आहे तर केश रचनाकार. तर द्रौपदी रोज विविध प्रकारच्या केसांच्या रचना या राणीच्या करून द्यायची. तर असे हे सगळे पाची पांडव आणि द्रौपदी विराट राजाच्या राज्यात आपली ओळख बदलून राहत होते त्यावेळचा प्रसंग. तर हा जो दुर्योधन होता त्यानेच काय आहे द्यूत क्रीडेमध्ये छलकपट केलं होतं आणि पांडवांकडून सगळी त्यांचं इंद्रप्रस्थ नगरी सगळं त्यांचं ऐश्वर काढून घेतलं होतं आणि द्यूतात हरले, त्यामुळे 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास असं त्यांना पाठवलं होतं. आणि एक अट घातली होती की अज्ञातवासात जर तुमचा ठाव ठिकाणा कळला आणि तुम्ही सापडले ते वर्ष संपण्याच्या आधी तर तुम्हाला पुन्हा 12 वर्ष वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास भोगायला लागेल. तर असा हा जो दुर्योधन लबाड आहे त्यांनी पूर्ण वर्षभर जे पांडवांचं अज्ञातवासाचं वर्ष होतं त्यामध्ये अनेक सारे गुप्तहेर ठिकठिकाणी पाठवले होते दुर्योधनाने आणि सगळे जे दूत आहेत, गुप्तहेर आहेत, ते सगळीकडे शोधाशोध करत होते की कुठेतरी पांडव सापडतील. तर अगदी अज्ञातवासाच्या अगदी शेवटचे दिवस काही राहिले होते, त्यावेळी दुर्योधनाला सुगावा लागला की पांडव विराट नगरीमध्ये आहेत. कारण विराट नगरी ही अतिशय संपन्नतेमध्ये त्यावेळी होती. आणि त्यावेळी आता दुर्योधनाने ठरवलं की आत्ता या पांडवांना मी प्रत्यक्ष शोधून काढेन आणि त्यांना सांगेन की तुम्ही अज्ञातवासात मला सापडले आहात, त्यामुळे आता मी तुम्हाला पुन्हा 12 वर्ष वनवास घ्यायला सांगतो आणि पुढे नंतर 1 वर्ष तुम्हाला अज्ञातवास भोगायला लागणार आहे असं मी त्यांना सांगेन. ही सगळी दुर्योधनाची योजना होती. दुर्योधनाने लगेच आपली प्रचंड सेना गोळा केली. भीष्म पितामह, गुरु द्रोणाचार्य, मित्र कर्ण यांना बरोबर घेतलं आणि मग दुर्योधनाने अख्खी ही प्रचंड सेना घेऊन विराट नगरी आहे त्याच्याजवळ ते येऊन थांबले. आणि दुर्योधनाने आपले जे सैनिक आहेत त्यांना पाठवलं आणि विराट राजाचं गोधन आहे, गायी आहेत, त्यांना पळवून आणलं. तर अशा प्रकारे प्रसंग काय आहे की विराट नगरी आहे, त्यांच्या राज्यामध्ये म्हणजेच राजमहालात येऊन सेवकाने बातमी दिली आहे की एक सैन्य आलं आहे आणि त्यातल्या काही जणांनी आपलं गोधन पळवून नेलं आहे. आता समस्या काय होती तर विराट राजा आहे तो आणखीन एका युद्धामध्ये आधीच गुंतलेला होता. आता हे जे नवीन युद्ध करायचं आहे, आपलं गोधन परत प्राप्त करायचं आहे, तर <coughs> यासाठी युद्धावर कोण जाणार ही चर्चा महालात सुरू झाली. आणि मग ठरलं की विराट राजा आहे, त्याचा मुलगा आहे उत्तर, तो युद्ध करायला जाईल. पण आता उत्तर आहे त्याचा रथ कोण चालवणार, त्याला योग्य असा सारथी कोण असेल? त्यावेळी द्रौपदी जी आहे, सैरंध्री म्हणून ती राहते आहे, तिने सांगितलं की ही जी बृहन्नला आहे ना, ती अतिशय कुशल सारथी आहे. तर मग आता हा जो राजकुमार उत्तर आहे त्यांनी काय केलं, बृहन्नला म्हणजे कोण आहे तो, खरं तर अर्जुन आहे, त्याला आपला सारथी म्हणून नेमलं आणि उत्तर काही शस्त्र घेऊन रथात बसून युद्धासाठी निघाला.
तर हा प्रसंग काय आहे? कौरवांचं सैन्य आहे समोर, प्रचंड असं सैन्य पाहिलं उत्तरने आणि तो घाबरला. रथावरून त्यांनी पटकन खाली उडी मारली आणि तो धूम पळत सुटला. अर्जुन जो बृहन्नलेच्या रूपात आहे त्यांनी पण रथावरून खाली उडी घेतली आणि तो त्या उत्तर जो राजकुमार आहे त्याच्या मागे पळत सुटला. त्याला पकडलं, त्याला समजावून सांगितलं की मी बृहन्नला या रूपात राहतोय, पण मी खरा कोण आहे? मी अर्जुन आहे. इथे जवळच शमी वृक्ष आहे, त्यावर आमची अनेक सारी शस्त्र मी लपवून ठेवली आहेत, ती मला आता आपण काढून घेऊया आणि हे जे शत्रू आहेत त्यांच्यावर आपण हल्ला करूया. आणि अर्जुनाने पुढे सांगितलं उत्तर राजकुमाराला की तू माझा सारथी बन. अर्जुनाने त्याला समजवलं, त्यामुळे उत्तर राजकुमार आहे त्याचा विश्वास बसला अर्जुनावर. आणि मग अर्जुन ती रथामध्ये सगळी शस्त्र घेऊन आला. उत्तर आहे त्यांनी सारथ्य केलं आणि आता एकटा अर्जुन आहे आणि त्याच्यासमोर कौरवांची प्रचंड सेना आहे, ज्यामध्ये दुर्योधन आहे, कर्ण आहे, गुरु द्रोणाचार्य आहेत, पितामह भीष्म आहेत. या सगळ्यांसमोर युद्ध करायला कोण आहे? एकटा अर्जुन. मात्र अर्जुन त्यावेळी अजिबात घाबरला नाही, मोहित झाला नाही. खरं तर अर्जुन त्यावेळी नपुसकलिंगी अशा रूपात होता, बृहन्नलेच्या रूपात होता, तरीही तो काय आहे, भ्रमित झाला नाही, घाबरला नाही. आणि त्याने या प्रचंड योद्ध सेना जी होती त्याच्याशी एकट्याने युद्ध केलं. आणि अशी काही अस्त्र अर्जुनाने सोडली की सगळे जे सैन्य होतं, सगळे मोठे मोठे हे योद्धे होते, ते सगळे निद्रेच्या अधीन झाले, सगळे झोपून गेले. पूर्ण युद्धभूमी आहे त्याच्यावर काय दिसत होतं तर सगळे योद्धे, सगळे घोडे, सगळे प्राणी सगळे त्यावेळी निद्रिस्त आहेत. आणि मग हा जो राजकुमार उत्तर आहे त्याला आठवलं आपल्या बहिणीचं बोलणं. उत्तरा जिनी बघितलं होतं की आपला भाऊ आता युद्ध करायला चालला आहे, तेव्हा उत्तरेने सांगितलं होतं की तू जा आणि त्या योद्ध्यांना हरव आणि त्यांची जी रेशमी उत्तरीय आहे ती घेऊन ये, माझ्या भावला भावलींना मी त्याचे वस्त्र करेन. तर हे सगळं बोलणं उत्तर राजकुमाराला आठवलं. त्यांनी झोपलेले हे सगळे जे योद्धे होते त्यांचे काही जणांची उपरणी जी आहेत, रेशमी उपरणी, ती काढून घेतली आणि अर्जुनाबरोबर हा उत्तर आहे तो निघून गेला. तर थोड्या वेळाने निद्रा अस्त्र आहे त्याचा प्रभाव कमी झाला आणि सगळे हळूहळू जागृत झाले. सगळे योद्धे जागृत झाले आहेत. दुर्योधन पण जागृत झाला आहे आणि त्यांनी लगेचच ओरडून सांगितलं, तो युद्ध करणारा होता तो अर्जुन होता. मी अर्जुनाला शोधून काढलं आहे, मी पांडवांना शोधलं आहे, अज्ञातवासात पांडव सापडले आहेत. आता त्यांनी पुन्हा 12 वर्ष वनवासात राहावं आणि त्यानंतर 1 वर्ष अज्ञातवासात राहावं, असं जोरजोरात बोलायला सुरुवात केली. मात्र त्याच्या लक्षात आलं, त्याला समजवण्यात आलं त्यावेळी की हे जे अज्ञातवास आहे त्याचं वर्ष आहे ते आधीच पूर्ण झालं आहे. तर ही माहिती मिळाली त्यावेळी दुर्योधन आहे तो अतिशय दुःखी झाला आणि ते विराट राजाचं गोधन होतं ते आधीच अर्जुन आणि उत्तर आहे त्यांनी घेऊन गेला होता आणि हा जो दुर्योधन आहे तो आपली सगळी सेना घेऊन परत फिरला. तर वैष्णवाचार्य ही कथा सांगून समजवतात की एकटा अर्जुन एवढ्या सगळ्या योद्ध्यांबरोबर लढला होता, तर तोच अर्जुन आता तसेच योद्धे समोर आहेत, गुरु द्रोणाचार्य, पितामह भीष्म आहे, सगळे कौरव आहेत, तरीही त्यावेळी घाबरला नव्हता, भ्रमित झाला नव्हता. मग आता का भ्रमित झाला? कारण भगवंतांची इच्छा होती म्हणून. तर भगवंतांच्या इच्छेमुळेच अर्जुन भ्रमित झाला आणि भगवंतांच्या इच्छेमुळेच आता अर्जुन विविध प्रश्न विचारतो आहे. तर असा हा अर्जुन भगवान श्रीकृष्णांचा महान भक्त आहे आणि <clears throat> भगवान श्रीकृष्णांची ही जी भगवद्गीता सांगण्याची जी कल्याणकारी लीला आहे त्यामध्ये अर्जुन आहे तो भगवंतांच्या इच्छेप्रमाणे वागणारा आहे. आणि <clears throat> अशा रीतीने श्रील बलदेव विद्याभूषण आहेत, त्यांनी या तिसऱ्या श्लोकावर लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे. तर आज आपण इथेच विराम देऊया, पुढच्या भागात आपण तात्पर्य वाचूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.